आपण पाहूयात पुढची बातमी. जागतिक बँकेपाठोपाठ आता आशियाई विकास बँकेला पाकिस्तानचा निधी रोखण्याची मागणी आता भारतानं केली आहे. पाकिस्तानला आशियाई बँकेकडून यावेळेस मिळणारा जो आर्थिक पाठिंबा हा थांबवण्यासाठी भारताकडून राजनैतिक प्रयत्न अधिक तीव्र केले जात आहेत. एका बैठकीदरम्यान अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एडीबीचे अध्यक्ष यांच्यासोबत थेट चर्चा करून ही मागणी केल्याचं कळतंय. पुन्हा एकदा जाऊयात, राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. राहुल, आपण पाहतोय जागतिक बँकेपाठोपाठ आता आशियाई विकास बँकेला पाकिस्तानचा निधी रोखण्याची मागणी भारताकडून केली जाते. नेमका याचा परिणाम कशा पद्धतीने होईल पाकिस्तानवर?
पाकिस्तान हे दिवाळखोरीत गेलेलं राष्ट्र आहे. ते IDB किंवा वर्ल्ड बँक यांच्या कर्जावरती तगून आहे. म्हणजे मी इथं IDBची माहिती काढली. एशियन डेव्हलपमेंट बँकनी 2024पर्यंत पाकिस्तानमधल्या 53 कर्जाला आणि 3 अनुदानाला मिळून जवळपास 9.13 अब्ज डॉलर्स एवढा पाकिस्तानला पुरवठा केला आहे. वर्ल्ड बँकेने सुद्धा बऱ्याचशा अटी घालून त्यांना कर्ज दिलेलं आहे. आता आपण ADBला असं म्हणतो आहोत की मुळात तुम्ही ज्या कारणासाठी ह्या गोष्टी केल्या होत्या, कारण जागतिक बँकेनं पण कर्ज दिलं तेव्हा त्यांनी काही विशिष्ट अशा अटी घातल्या होत्या आणि त्याच्यात मुख्य अट अशी होती की तुम्ही दहशतवादी कारवायांना पाठिंबा नाही दिला पाहिजे, कारण मग गुंतवणूकदार येणार नाही, तुमची अर्थव्यवस्था सुधारणार नाही. आता तेच झालेलं आहे. त्यामुळे आपण आधी वर्ल्ड बँकेकडे गेलो आणि आता एशियन डेव्हलपमेंट बँककडे आपण असं म्हणतो आहोत की यांचा पुरवठा थांबवा, कारण हे काही सुधारणार नाहीत. यांना तुम्ही ज्या कारणासाठी पैसे दिले त्याच्या व्यतिरिक्त ते इतरच कारणासाठी ते पैसे वापरतील. जसं आता गेल्या 10-11 दिवसामध्ये जवळपास 5,000 कोटी रुपये पाकिस्तानचे फॉरवर्ड मुवमेंटसाठी, म्हणजे लष्कर एका ठिकाणातून दुसऱ्याकडे घेऊन जाण्यासाठी पैसे लागलेले आहेत. तर हे जर तुम्हाला रोखायचं असेल तर तुम्ही त्यांचा निधी रोखा. आता 9 मेला वर्ल्ड बँकेबरोबर पाकिस्तानची बैठक आहे आणि तिथे भारताच्या ह्या भूमिकेचे काय पडसाद उमटतात ते बघावं लागेल. पाकिस्तानला ह्या गोष्टीची जाणीव झालेली आहे की आपल्याला चोहू बाजूनं घेरण्याचा प्रयत्न सुरू आहे. म्हणजे आपलं पाणी रोखणं असेल, आपला व्यापार रोखणं असेल, आपल्या जहाजांना प्रवेश न देणं असेल, आपले विमानं रोखणं असेल आणि आता जागतिक बँकेकडे जाऊन तुमचा निधी तुम्ही त्यांना देऊ नका असं म्हणणं असेल, तर यामुळं पाकिस्तानचा चिडचिड होतीये, जळफळाट झाला. आणि आत्ताच मुडीचा रिपोर्ट आलाय. मुडी ही एक जागतिक मानांकन देणारी संस्था आहे. त्या संस्थेनं असं म्हटलंय की आत्ता जर युद्ध झालं, त्यांचं असं म्हणणं आहे की फार मोठं युद्ध नाही होणार, पण जर झालं तर पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेला मोठा फटका बसेल. भारताला काहीही परिणाम होणार नाही, कारण भारतामध्ये डोमेस्टिक कन्झम्पशन खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. पाकिस्तानवरती भारत कधीच अवलंबून नाही आहे. पण जर त्यांना अतिरिक्तचा खर्च करावा लागला तर मग मात्र मोदीच्या मते पाकिस्तानची अर्थव्यवस्था आहे ती सुद्धा कोसळून पडेल आणि एक मोठं गंभीर आर्थिक संकट पाकिस्तानसमोर उभा राहील. तोच भारताचा प्रयत्न आहे, कारण त्यांनी आपल्या पर्यटकांना अत्यंत क्रूरपणे मारलेलं आहे.
निश्चितच राहुल, त्यामुळे आता आशियाई बँक आपली मागणी मान्य करताय का ते देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.